हे या ठिकाणी लक्षात ठेवा. या कोल्हापूरमध्ये इतिहास मला घडवायचा आहे. या कोल्हापुरामध्ये एक राजू लाटकर सारखा सामान्य कार्यकर्ता मला आमदार निवडून द्यायचा आहे. त्यामध्ये तुमचा आशीर्वाद पाहिजे, तुमची ताकद पाहिजे, तुमचं बळ पाहिजे. 3 दिवस राहिलेले आहेत, 18, 19 आणि 20. आपण ताकदीनं पुढचे 2 दिवस या ठिकाणी कुणालाही बावड्यात या ठिकाणी येऊ देऊ नका, लाईन बाजारमध्ये त्या ठिकाणी येऊ देऊ नका. जे गद्दार आहेत त्या गद्दारांना छत्रपती संभाजी महाराजांची आठवण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा झाल्यावर आली, त्याच्या आधी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याची आठवण आली नाही. राजू लाटकर, काळजी करायचं काम नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आम्ही कुठल्या सरकारी पैशामध्ये या ठिकाणी बांधला नाही. संजय पाटील साहेब असू दे, मी असू दे किंवा ऋतुराज पाटील असतील, DY Patil group म्हणून आम्ही या ठिकाणी बांधलेला आहे. राजू लाटकर, छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं भूमिपूजन झालेलं आहे, आपणच तो पूर्ण करायचा आहे, आपणच पूर्ण करायचा आहे. बावड्याच्या या वेशीवर संभाजी महाराजांचा पुतळा आपल्यालाच आता त्याचं काम पूर्ण करावं लागणार आहे, पूर्णत्वाकडे न्यावं लागणार आहे. आणि म्हणून काळजी करू नका, ताकदीनं राहावा. जिल्हाभर मी फिरतोय, जिल्ह्यातले आमदार निवडून आणण्याचा प्रयत्न करतोय आणि एवढ्यासाठीच करतोय की या राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आली पाहिजे, महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त आमदार या ठिकाणी आले पाहिजेत, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. यानंतर आदरणीय शाहू महाराज बोलणार आहेत आणि त्यानंतर सचिन पायलट जे आपले गेस्ट आहेत ते शेवटचं भाषण करणार आहेत. मी नेहमी शेवटचं भाषण करतोय, परंतु आता बॅटिंगला पहिल्यांदा मी आलेलो आहे, कारण की माझ्यापेक्षा मेरे से अच्छे बैटिंग करने वाले सचिन जी, यहाँ पे सभा में मैं आखिरी में भाषण करता हूँ, ये मेरा गांव है, लेकिन मैंने कहा मेरे से अच्छे बैटिंग करने वाले सचिन जी आए हैं. तो मेरी आपसे दरखास्त है कि इसके बाद आदरणीय शाहू महाराज जी अपनी बात रखेंगे और आखिरी में सचिन पायलट जी, जो हमारे मित्र हैं, जो.